श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर सोमवाराची कथा, आपण व्रत केल्याने त्याचे फळ आपल्याला काय मिळतं, तर आजच्या या कथेमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. सोमवाराची कथा ऐकल्याने, वाचल्याने आपल्या जीवनातील अनेक दोष नष्ट होतात, महादेव त्यांची इच्छा पूर्ण करतात. तर कथा अशी आहे की एका गावामध्ये एक सावकार होता. तो खूप दुःखी असायचा, कारण त्याला मूलबाळ नव्हतं. मूलबाळ नसल्यामुळे त्याच्याकडे संपत्ती तर भरपूर होती, पण त्याला मूल नव्हतं. त्याच्यामुळे तो सतत विचारामध्ये असायचा. तर तो महादेवाचे सोमवाराचे व्रत करायचा. सोमवाराच्या व्रताच्या दिवशी तो महादेवाची मनापासून सेवा करत होता. पूजापाठ, आराधना, मंत्र जप, तो मनापासून जी सेवा आहे महादेवाची ती मनापासून तो करत होता. त्यानंतर असे बरेच दिवस लोटले गेले. माता पार्वतीला त्याची सेवा बघून म्हणजे खूप माता पार्वती प्रसन्न झाली आणि भगवान महादेवाला म्हणतात की हे प्रभू, तुम्ही इतके दिवस झाले हा सावकार तुमची सेवा करतो, व्रत करतो, उपवास करतो, तुम्ही त्याला त्याच्या इच्छाप्रमाणे का फळ देत नाही? तर प्रभू म्हणतात की पार्वती, प्रत्येक मनुष्य या पृथ्वीवरती आपले कर्म भोगण्यासाठी येत असतो, तो आपल्या कर्माचे फळ भोगत असतो. तर सावकाराच्या नशिबामध्ये मूलबाळ नाही, तर मी त्याला कसं देऊ? पण माता पार्वती सारखं सारखं म्हटल्यामुळे तर भगवान महादेव म्हणतात ठीक आहे, मी त्याला एक मूल देतो, पण ते मूल बारा वर्षाच पर्यंतच म्हणजे जगणार आहे, बारा वर्षच त्याचं आयुष्य राहणार आहे. तर तो सावकार हे सगळं बोलणं ऐकत असतो. ऐकल्यानंतर त्या सावकाराला ना आनंद होतो ना दुःख होते. तो आपली पूजा आहे ती पूजा तो सतत करत असतो आणि भगवान महादेवाचे नामस्मरण तो करत असतो. एक दिवस त्याच्या घरामध्ये मुलगा जन्माला येतो. मुलगा जन्माला आल्यानंतर सावकाराला आनंद होत नाही, कारण तो सतत चिंतेमध्ये असतो, विचारामध्ये असतो की महादेवांनी फक्त बारा वर्ष त्याचं आयुष्य दिलं आहे, आता काय करावं? मग असेच दिवस लोटल्यानंतर तो मुलगा अकरा वर्षाचा होतो. अकरा वर्षाचा झाल्यानंतर तो सावकार आपल्या मुलाला काशीला शिकण्यासाठी पाठवतो. विद्या शिकण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी तो काशीला आपल्या मुलाला पाठवतो. त्याच्यासोबत त्याच्या मामाला पाठवतो. सावकार मुलाच्या मामाला त्याच्यासोबत पाठवतो आणि सांगतो की जिथे जिथे तुम्ही थांबणार आहात तिथे तिथे तुम्ही यज्ञ करा आणि यज्ञ केल्यानंतर ब्राह्मणाला भोजन द्या आणि त्याच्यानंतर पुढे जा. त्याचे मामा म्हणतात ठीक आहे. तर ते असं करत एका ठिकाणी थांबतात, यज्ञ करतात, ब्राह्मण भोजन करतात आणि ब्राह्मणाला भोजन दिल्यानंतर ते पुढे एका गावात जातात. एका राजाच्या गावात गेल्यानंतर त्या राजाच्या मुलीचं लग्न असते. जवाई असते तो एका डोळ्याने आंधळा असते आणि त्याच्या मुलाचा बाप असते, म्हणजे तो मुलगा असतो त्याचा बाप असते, तो म्हणते अरे माझा मुलगा तर एका डोळ्याने आंधळा आहे आणि आता मी काय करणार, जर माहीत पडलं तर हे लग्न होण्याआधीच तुटणार आहे.
तर हा जो सावकाराचा मुलगा असतो त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या मुलाच्या वडिलांची नजर या सावकाराच्या मुलावर पडते आणि मुलावर पडल्यानंतर तो त्याला म्हणतो की तू लग्नासाठी उभा राहा, नंतर मग मी मुलीला घेऊन, माझ्या सुनेला घेऊन मी माझ्या घरी जातो. तर असं म्हणत तो त्या मुलीचं, त्या राजकुमारीचं लग्न त्या सावकाराच्या मुलाशी होते. लग्न झाल्यानंतर तो सावकाराचा मुलगा इमानदारीने सत्य घटना आहे ती घटना त्या राजकुमारीला सांगते की तुझं लग्न माझ्यासोबत झालं खरी, पण तुझा जो म्हणजे नवरा आहे एका डोळ्याने आंधळा आहे आणि तुला त्याच्यासोबत जावं लागेल. तर ती हे सगळं ऐकल्यानंतर त्या लग्नास नकार देते आणि त्या जे वराडी मंडळी असतात त्यांच्यासोबत ती जाण्यास नकार देते. मग तो शिक्षणासाठी पुढे जातो. शिक्षणासाठी पुढे गेल्यानंतर बारा वर्षाचा तो पूर्ण होते. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला थोडं म्हणजे अं, आजारासारखं वाटते, थोडं थकल्यासारखं वाटते. तर तो त्याच्या मामाला म्हणते की मी आतमध्ये जाऊन थोडा आराम करतोय, मला असं थोडं अस्वस्थ वाटतंय. तो आराम करायला आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर तो झोपी जातो. झोपीतच त्याचा मृत्यू होते. मृत्यू झाल्यानंतर त्याचा मामा येतो आणि त्याला बघतो. बघितल्यानंतर त्याचा मामा जोरजोरात रडायला लागतो की माझ्या भाच्याला काय झालं आहे. तर तो रडायला लागल्यानंतर अन्यास करून माता पार्वती आणि भगवान महादेव त्याच रस्त्याने भ्रमण करत असतात. त्या रस्त्याने जात असताना माता पार्वतीने रडण्याचा आवाज ऐकला आणि माता पार्वती भगवान महादेवाला म्हणतात की हे प्रभू, हा मुलगा एवढ्या कमी वयामध्ये मृत्यू पावला आहे, तर तुम्ही त्याला जीवनदान द्या. त्याचे आई वडील जर हे ऐकतील तर त्याचे आई वडील सुद्धा त्याच्या याच्यामध्ये रडून रडून त्याचे प्राण देतील, त्यांना हा धक्का सहन होणार नाही. तर भगवान महादेव त्या मुलाला जीवनदान देतात. जीवनदान दिल्यानंतर त्या मुलाचं शिक्षण पूर्ण होते. तो यज्ञ करते, ब्राह्मणांना भोजन देते आणि तसाच तो आपल्या गावाकडे निघते. गावाकडे निघाल्यानंतर ज्या राज्यात तो आधी थांबलेला असतो त्याच राज्यातून तो जात असते. तर त्या मुलीचा म्हणजे त्या राजकुमारीचा जो बाप आहे, त्या राजकुमारीचा जो वडील आहे, ते वडील त्या मुलाला बघतात आणि त्या मुलाला त्या मुलासोबत आपली मुलगी देतात. आणि आपली मुलगी घेतल्यानंतर मग ते दोघं जण घरी येतात. त्या दोघांनी विचार केलेला असतो की जर आपल्या मुलाला काही झालं तर आपण पण सुद्धा जीवन जगायचं नाही, आपलं जीवन आपण समाप्त करायचं, अशी ती शपथ घेतात. मुलाला दरवाजात बघितल्यानंतर सावकाराला खूप आनंद होते आणि तो सावकार सुनेची आणि मुलाची आरती करते, म्हणजे सुनीला सुनीची आरती करून तिला लक्ष्मी म्हणून तिचा स्वीकार करते आणि तो सावकार विचार करते की ही माझ्या सोमवाराच्या व्रताचं फळ मला महादेवांनी दिलं की आज माझा मुलगा माझ्या घरी आहे, माझ्या डोळ्यासमोर आहे आणि तो सुखी आहे. तर हे झाले सोमवाराच्या व्रताची कथा. तर भगवान महादेव म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या नशिबामध्ये जे नाही ते आपण सेवा केल्याने आपल्याला मिळते, हे शंभर टक्के आहे. तुम्ही मनापासून सेवा करा, कुठल्याही देवाची आराधना करा, सेवा करा, प्रार्थना करा, तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा महादेव तुम्हाला देतात. तर ही कथा अशी आहे. ही कथा येथेच संपवते. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.